या व्यक्तीने फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाण्याकडील डायल 112 वसीम आक्रम मुलानी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तात्काळ वरिष्ठांना याची माहिती दिली. या कॉलच्या अनुषंगाने तात्काळ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली व ST stand येथे BDDS पथकाद्वारे तपासणी करण्यात आली. परंतु या कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह आढळलं नाही. कॉल करणाऱ्याने खोटी माहिती दिल्याचं निष्पन्न झाल्याने सदरबाबत सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला आहे. माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, मगदूम एदाळे, कॅप्टन गुंडेवाडे शिंदे यांनी कॉलर हा मालगाव येथील तवठेमळ्याजवळ राहत असल्याची खात्री केली. त्याच्या आधारे खोटा कॉल करणाऱ्याला ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव व गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव यमनाप्पा मरगप्पा माडर, वय वर्ष 50, राहणार तवठेमळा, मालगाव, तालुका मिरज असल्याचं सांगितलं. सदरचा कॉल त्याने दारूच्या नशेत केल्याचं कबूल केलं असून सदर कॉलरने यापूर्वी सुद्धा सन 2023मध्ये असाच कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. सदरी समाज पुढील कारवाईसाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिला. अशी माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दिली.